नमस्कार, मी सीमा पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत मंचूरियन थालीपीठ. भाज्या खायचा आपल्याला बऱ्याचदा कंटाळा येतो, त्यामुळे फायबर्स, व्हिटॅमिन्स, मिनरल्स अशी मौल्यवान पौष्टिके आपल्याला पोटामध्ये जात नाही. म्हणूनच आज आपण भरपूर भाज्या घातलेली थालीपीठ करणार आहोत. आपली थालीपीठं चुरचुरीत पण असणार आहेत आणि चवदारही असणार आहेत. सुरुवात करूया. मंचूरियन थालीपीठ. मंचूरियन थालीपीठ करण्यासाठी मी 1.5 वाटी हे किसलेला कोबी घेतलेला आहे. अर्धा वाटी मी ही सिमला मिरची बारीक चॉप करून घेतली आहे. एक मोठा कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे. कोथिंबीर पाव वाटी घेतलेली आहे आणि ही पातीचा कांदा म्हणतात ना, त्याचं फक्त पात घेतलेली अशी ती बारीक कापून घेतलेली आहे, ती अर्धा वाटी घेतलेली आहे. आणि गाजर किसून घेतलेले आहे ते 1 वाटी घेतलेलं आहे. ह्या भाज्या झाल्यानंतर हे कॉर्नफ्लोअर लागेल तसं मी 3-4 चमचे वापरणार आहे. चिली सॉस वापरणार आहे 1 चमचा, सोया सॉस 1 चमचा वापरणार आहे, व्हिनेगर अर्धा चमचा वापरणार आहे. आणि हे तांदळाचं पीठ आहे, हे तांदळाचं पीठ मी 5-6 चमचे लागणार. जर पातळ वाटलं तर आणखीनही घालणार आहे, लागेल तसं वापरणार आहे मी. हे टोमॅटो सॉस आहे, मिरी पावडर आहे, चिली फ्लेक्स आहेत, 1 चमचा मी हे आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, तेल लागेल तसं वापरणार आहे आणि हे मीठ आहे. सुरुवात करूया. मंचूरियन थालीपीठ करण्यासाठी आधी प्रथम आपण भाज्या मिक्स करून घेऊया. कोबी घेऊया, गाजर आहे ते घेऊया, पातीचा कांदा घेऊया, शिमला मिरची बारीक चिरलेली ती घेऊया, हा आपला कांदा नेहमीचा घेऊया, कोथिंबीर थोडी आता सध्या घेऊया, नंतर लागेल तशी वापरूया आपण. अशा सगळ्या भाज्या आपल्या मिक्स करून घेऊया. भाज्या आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आधी तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता आणि भाज्यांचं प्रमाण सुद्धा कमी अधिक तुम्ही करू शकता. अर्धा चमचा मीठ टाकते मी, मिरी पावडर आहे ते अर्धा पाऊण चमचा टाकते आहे मी. चिली फ्लेक्स घेतलेले आहेत, चिली फ्लेक्स घालते. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवा. आणि हे आले लसूण पेस्ट आहे, ही 1 चमचा घेतली आहे जवळजवळ मी. छान मिक्स करून घेऊया हे. मी अपलोड केलेले व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही. आमचा एक हिंदी पण sugran seema हिंदी असा आहे दुसरा अजून एक आमचं चॅनल आहे, त्या चॅनललाही तुम्ही व्हिडिओ सबस्क्राईब करा.
sugran seema हिंदी असा या नावाचा आमचा हिंदी चॅनल आहे. तर 2 चमचे मी हे टोमॅटो सॉस घालते त्याच्यामध्ये. हे चिली सॉस आहे, ते मी साधारण 1.5 चमचा टाकते. जरा तिखट असतं, तिखटाच्या प्रमाणानुसार तुम्ही घाला. सोया सॉस आहे, सोया सॉस पण मी 2 चमचे घालणार आहे. हे व्हिनेगर घेतलेलं आहे, व्हिनेगर मी अर्धा चमचा टाकते आहे. सगळे सॉसेस आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता मी हे कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे. हे कॉर्नफ्लोअर मी आधी 4 चमचे घालते आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसलं तर तुम्ही फक्त तांदळाचं पीठ घातलं तरी हरकत नाही. आणि त्याच्यामध्ये आधी मी 4 चमचे तांदळाचं पीठ घालते आणि लागलं तर मग आपण आणखीन घालूया. मिक्स करून घेऊया व्यवस्थित, हाताने छान मिक्स करूया आता आपण. आता ह्याच्यामध्ये ना आपण असं बघायचं, त्याची छान अशी गोळी झाली पाहिजे. ती जर झाली नाही तर थोडंसं आपण तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लोअर घालू शकतो. आपली अशी गोळी छान होते, म्हणजे आपलं कॉर्नफ्लोअर आणि तांदळाचे पीठ बरोबर बसलेलं आहे. आता आपण थालीपीठ करायला सुरुवात करूया. थालीपीठ करायला सुरुवात करूया. मी हे एक बटर पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल जरा चोळते, अगदी 2-3 थेंब. तुमच्याकडे बटर पेपर नसला तर ओला रुमाल घेतला तरी चालतो, किंवा ॲल्युमिनियम फॉईल जर असेल तर ती घेतली तरीही चालते. बटर पेपर बाजारात सहज मिळतो, 5 रुपयाला असा मोठा पेपर मिळतो. असा मी गोळा घेतलाय आणि आता तो थापून घेऊया. थालीपीठं आपली अशी पातळ करायची, म्हणजे छान चुरचुरीत होतात ती थालीपीठं. आणि त्याला मी थोडंसं मध्ये होल करते, म्हणजे त्याच्यामध्ये तेल जाऊन ते आणखीन चुरचुरीत होतात आपले, छान शिजली जातात. थालीपीठ एवढा जास्त जर तुम्हाला मोठं हवं असेल तर मोठा गोळा घेऊन मोठा करायचं. मी हे एवढं केलेलं आहे. आता मी हे थालीपीठ तव्यावर टाकणार आहे. मी थालीपीठ करून झालेलं आहे माझं, आणि मी गॅसवर तवा ठेवला आणि तव्याला थोडंसं मी तेल लावून घेतलेलं आहे. आता हे थालीपीठ टाकायचं कसं, तर असं हे मी बटर पेपर घेतलेलं आहे, असं टाकायचं डायरेक्ट आणि थोडंसं खाली टॅप करायचं वरून.
टॅप केलं की आपलं पेपर निघतो. तर मीडियम गॅसवरती आपल्याला हे थालीपीठ शिजवायचं आहे. तर हे थालीपीठवरती मी थोडंसं तेल घालते आणि ही 3 भोकं केलेली आहेत ना त्याच्यावरती तेल, म्हणजे ते खाली पण जाईल आणि थालीपीठ आपलं चुरचुरीत होईल. 2 मिनिटं मी हे झाकून ठेवते, म्हणजे आपलं शिजेल थालीपीठ लवकर. गॅस आपला मीडियम आहे, हा वाढवायचा नाही गॅस, स्लो आणि मीडियमच्या मध्ये ठेवायचं. 2 मिनिटं झाली आहेत, आता आपण जरा झाकण काढूया हे आणि कडा सोडवून घेऊया आपण थालीपीठाच्या. थोडा गॅस वाढवते मी आता. ही थालीपीठं कितीही पातळ आपण करू शकतो, त्यामुळे आपली ही थालीपीठं ना एकदम चुरचुरीत होतात आणि तेवढीच चवदार सुद्धा असतात ही थालीपीठं. असं एक एक मिनिटांनी उलटपलट करून आपण थालीपीठं चुरचुरीत करून घेऊया. मीडियम गॅसवरती आपण थालीपीठं उलटपलट करून छान चुरचुरीत करून घेतले याला. आपला थालीपीठ आता हे झालेलं आहे. रंग वगैरे किती सुंदर आलेला आहे थालीपीठाला बघा. थालीपीठ तयार आहे, आपलं थालीपीठ तयार आहे. मंचूरियन थालीपीठ आपलं तयार आहे. किती सुंदर दिसतंय बघा, अगदी छान पातळ आणि चुरचुरीत झालंय आपलं थालीपीठ. अशीच मी आता बाकीची पण थालीपीठं करून घेते आहे. आपली गरमागरम चुरचुरीत थालीपीठं तयार आहेत, ती सर्व करूया आता आपण. आणि बरोबर आपण शेजवान चटणी दिलेली बरोबर खाणार आहोत आपण थालीपीठं, म्हणून शेजवान चटणी दिलेली आहे.
आपली गरमागरम आणि चुरचुरीत थालीपीठं, मंचूरियन थालीपीठं तयार आहेत. आपण ती शेजवान चटणीबरोबर खाणार आहोत. चायनीज खायला आपल्याला सगळ्यांनाच आवडतं, म्हणूनच आज आपण मंचूरियन थालीपीठं केलेली आहेत. तुम्ही ही मंचूरियन थालीपीठं घरी नक्की करून बघा, तुमच्या घरच्या लोकांना नक्की आवडतील, कारण त्या निमित्ताने भरपूर भाज्या तुमच्या घरच्या लोकांच्या पोटात जातील. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत नमस्कार.